आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
राहुरी तालुक्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीची एकशे पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती आणि यावेळी विषय क्रमांक पाच सुरू असताना सभासदांनी विचारलेल्या प्रश्नाला संचालक मंडळाला उत्तर देता आलं नाहीये. सभासदांनी या सभेत प्रचंड गोंधळ घातल्यानं मोठा गोंधळ उडाला आणि याचा फायदा संचालक मंडळानं सभागृह सोडून पळ काढल्यानं सभासदांनी निषेध सभा घेत या घटनेचा निषेध करून राहुरीच्या सहाय्यक निबंधक यांना निवेदन देऊन संचालक मंडळाची चौकशी करावी आणि कारवाई करावी अशी मागणी केली. सर्वसाधारण सभा सुरू झाल्यानंतर विषय क्रमांक पाच संचालक मंडळानं मंजुरीसाठी मांडला असता माजी चेअरमन शिवाजीराव डवले यांनी बारदाना विक्रीविषयी खुलासा मागितला. याबाबत संचालक मंडळाला कुठलाही खुलासा करता आला नाही. यामुळे सभागृहात प्रचंड गोंधळ निर्माण झाला. संचालक मंडळाला आणि सचिवांना याबाबत खुलासा करता आला नाही आणि यामुळे संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार झाल्याचा संशय सभासदांनी व्यक्त केला आणि याला उत्तर देता न आल्यानं संचालक मंडळानं या सभेमधनं पलायन केलं. यावेळी सभासदांनी या ठिकाणी निषेधाची सभा घेऊन संचालक मंडळाचा निषेध केला. त्यानंतर सभासदांनी थेट राहुरीचे सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयात एका निवेदनाद्वारे संचालक मंडळाची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. यावेळी विरोधी संचालक राजेंद्र काळे, संदीप भोंगळ, शिवाजीराव डवले, बाळासाहेब इरुळे, आत्माराम भोंगळ तसेच रमेश डवले, बाळासाहेब कुंडलिक डवले तसेच राजेंद्र येवले, बाळासाहेब त्र्यंबक डवले, कुंडलिक भुजाडी तसेच रमेश सांगळे, शरद उंडे, अशोक काळे, अनिल सांगळे, रघुनाथ गाडे, अरुण डवले, ॲडव्होकेट संदीप भोंगळ, विठ्ठल भोंगळ, राहुल गाडे आदी सभासद यावेळी उपस्थित होते.
जोगेश्वरी आखाडा विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची आज दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी चालू असलेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये विषय क्रमांक पाच वार्षिक नफा तोटा पत्रक त्याचं वाचन चालू असताना सभासदांनी त्याच्यावरती प्रश्न विचारलेले असताना त्याचं कोणतंही समाधानकारक उत्तर न देता आणि सभासदांनी जे प्रश्न केलेले त्यामध्ये त्यांचा आर्थिक मोठा गैरव्यवहार झालेला होता. संस्थेच्या ते सचिवाच्या संचालकांच्या ते निदर्शनास आलेलं आहे. त्यांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनी या ठिकाणाहून काढता पाय घेतलेला आहे, हा पळ काढलेला आहे.
सोसायटीचा सभासद या नात्याने या ठिकाणी सांगतोय की मी दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जोगेश्वरी आखाडा संस्थेमध्ये वार्षिक सर्वसाधारण सभेचा वार्षिक सर्वसाधारण सभेचा अहवाल मिळावा या संदर्भात अर्ज दिलेला होता मान्य सचिव आणि चेअरमन साहेब यांच्या नावाने. तरीही आज रोजी मिटिंगच्या रोजी तीस सप्टेंबर रोजी सुद्धा या ठिकाणी मला अहवाल मिळालेला नाही आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर या संचालक मंडळ देऊ शकलेलं नाही आहे. यामुळे मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो या संचालक
संचालक मंडळाचा
निषेध असो, निषेध असो,
दादागिरी बंद करा,
बंद करा, बंद करा.
करा.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.